नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इचलकरंजी नाईट हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित कोल्हापूर नाईट हायस्कूल, इचलकरंजी येथे वार्षिक पारितोषिक वितरण व SSC शुभचिंतन व निरोप समारंभ 2024-25 मोठ्या उत्साहात पार पडला. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा दिवस भावनिक आणि आनंदाचा ठरला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे माजी विद्यार्थी सौ साधना मधाळे कांबळे, चंद्रकांत सूर्यवंशी, सुनील सोनटक्के, अमित भंडारे यांची उपस्थिती होती. तसेच उपस्थित सर्व गुरुदेव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक गवळी सर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून S. M. Patil, U. R. Chougale, G. R. Shinde, A. B. Patil, S. Chavan, B. M. Majage यांच्यासह विद्यालयाचे माजी विद्यार्थी सौ साधना मधाळे कांबळे, श्री चंद्रकांत सूर्यवंशी, श्री सुनील सोनटक्के, श्री अमित भंडारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंदाने आणि भावनिक वातावरणात निरोप घेतला. या समारंभास मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.